जगावं लागेल या तुझ्या बाबासाठी. तुला जगावं लागेल या तुझ्या बापाची म्हातारपणाची काठी म्हणून. अगं, तुझ्यावर कितीही जरी संकट आले ना, तरी हा तुझा बाप ते पेलायला समर्थ आहे बेटा. तुझ्या बद्दल बोलू नको. बेटा, आपण एक काम करू. अगं, तुझ्या माथ्यावर लागलेला हा कलंक आहे ना, हा कायमचा पुसून टाकण्यासाठी आपण हे गाव सोडून कुठंतरी दूर निघून जाऊ. अगं, जिथं आपल्याला कुणी ओळखणार नाही आणि तुझ्या माथ्यावर लागलेला
ए चिकने, चिकनी छमिये, काय पकडले की नाही तुला? हा. दे ना पप्पी. पकड तिला. पकड, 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 पकड तिला. आहा. आहा. क्या मस्त फिगर है तेरा.
काल माझ्या जीवनाचा खेळ मांडला, काल माझ्या जीवनाचा खेळ मांडला. सांग पांडुरंगा तू का रुसला, सांग पांडुरंगा तू का रुसला. काल माझ्या जीवनाचा खेळ मांडला, काल माझ्या जीवनाचा खेळ मांडला. देवा, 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 काल माझ्या जीवनाचा खेळ मांडला, काल माझ्या जीवनाचा खेळ मांडला.
सांग पांडुरंगा तू का रुसला, सांग पांडुरंगा तू का रुसला, काय माझ्या जीवनाचा खेळ मांडला, काय माझ्या जीवनाचा खेळ मांडला.
तुला एवढे कळत नाही का रे? एखादी मुलगी एखाद्या मुलावर जेव्हा प्रेम करते ना, त्याच्यासोबत आपलं आयुष्य घालण्यात, आपल्या जीवनाची धन्यता मानत असते. एवढा प्रेम करते ते एवढं साधं सरळ कळत नाही तुला?
मैं पागल प्रेमी आवारा, दिल तेरी मोहब्बत का मारा. अरे तर का कमी आहे माझ्यात? सांग ना, का कमी आहे? हा, असेल थोडं पैशानं कमी, पण तुला सांगू का गजरे, चला या जगात आहे ना सगळं काही पैशानच भेटतं असं नाही. हो, आणि या घरात चला तुला पैशाशिवाय दुसरं काहीच भेटत नाही. मान, सन्मान, इज्जत, साला याच्यापासून तर केव्हाचीच वंचित झालीस तू. काय गे, भेटतो का तुला मान? भेटतो का सन्मान?
नसेल मिळत. आज मला या घरात मान सन्मान नसेल मिळत, पण हे जे मंगळसूत्र दिसतंय ना करणच्या नावाचं, यात जर ताकद असेल ना तर आज ना उद्या मला या घरात मान सन्मान मिळेल. कारण शेवटी मी करणची पत्नी आहे आणि या घरंदाज घराण्याची सून.
का म्हणालीस? का म्हणालीस?
या घरंदाज घराण्याची सून आहे मी.
कसं कसा कधी झालीस? अरे तू घरंदाज कधी झालीस म्हणतो? हा, तू आणि घरंदाज? अरे या समाजातल्या सर्वसाधारण बदफैली करणाऱ्या बाईला हा समाज उपमा देतो तुझे. या समाजाचा सर्वात बदनाम कोण असेल तर ते तो. या समाजाचा सर्वात नीच कोण असेल ना तर ते तो. पायातली वाहन कोणी डोक्यावर घेऊन चालत नाही. अरे किती चांगुलपणाने वागण्याचा प्रयत्न केलास ना तर नरकातील किडाला विसरणार नाही हा समाज.
कोण म्हणतो, कोण म्हणतो मी नरकातील किडा आहे? मी नरकातील किडा नाही.
हो.
कारण मी माझी पवित्रता, माझं शील अबाधित ठेवून करणवर प्रेम केलं आणि म्हणूनच करण हे तेवढंच प्रेम करतो माझ्यावर. आणि का करणार? शेवटी मी त्याची पत्नी आहे.
वा व पत्नी, चला आरती ओवाळली पाहिजे ना बे तुझी तर. बाईचा थुतूर पाबे, फोटो काढून मागच्या खिशात ठेवा पत्नीचा या. तू का ना त्याची पत्नी होस का? मला एक गोष्ट सांग, तू त्याची बायको आहेस ना? ठीक आहे ना बे. मग मला एक गोष्ट सांग, आतापर्यंत तुझा करण तुला कुठे घेऊन गेला का सांग? कधी तुला शॉपिंगला घेऊन गेला? कधी बगीच्यात घेऊन गेला? कधी फिरायला घेऊन गेला? अबे साला, माझी बायको असती तर तुला प्रयागराजला घेऊन गेलो असतो. सप्पा पापड बिपड धुवून नवे कपडे घालून आलो. हा, अरे तू त्याच्या नादाला लागलीस, त्याच्यासोबत लग्न केलीस, पण या गावातल्या एकाही उंबरठ्यापर्यंत आतापर्यंत तुझा करण तुला घेऊन गेला नाही. कसा घेऊन जाईल? तो जर तुला घेऊन गेला तर तू त्याची बायको आणि तो तुझा नवरा म्हणून शीतो होईल ना त्याची. हा, गजरे, चला, जे सुख या समाजातल्या सर्वसाधारण बाईला आपल्या नवऱ्यासोबत राहण्यात, त्याच्यासोबत फिरण्यात, त्याच्यासोबत मिरवण्यात असतं की नाही, ते सुख तुझ्या नशिबात नाहीये. ते सुख तुला या घरात भेटणारही नाही. ते सुख तुला फक्त मी देऊ शकतो. अबे दिमाग लावणार बे.
नकोय, नकोय मला ते सुख. मी ज्या अवस्थेत या घरात आहे ना त्याच अवस्थेत मी ठीक. नकोय. आणि तुझ्यासारख्या केमिस्ट आणि ड्रगिस्ट पासून मला यायचंही नाहीये.
साला या असा आपण काय खराब बोलला का म्हणते साला रुद्रा बदमाश आहे. त्याला म्हणतात प्रेम आहे बे तुमचा एकमेकावर. थांब, एक पॅक मारू दे, थांब. तुला एक सांगू का? खरं तर आहे ना, त्याचा तुझ्यावर प्रेम नाही आहे. पाय बोंबलेश्वरीची नसल वाटत तर या दारूची शपथ. त्या पहिला पण दारू पितो पण खरा बोलतो. त्याचा तुझ्यावर प्रेम बिरेम काय नाही आहे. तुझ्या या जहऱ्या सौंदर्याची आहे ना धुंदी चालली आहे त्याच्या डोळ्यावर. चला म्हणून तर सगळे नाते गोते विसरून तुझ्या इशाऱ्यावर नाचते. चला तू बस म्हणले की बसणार, उठ म्हणले की उठणार. पण एक लक्षात ठेव, हा जवानीचा भर संपला. चेहरा चिंबून ज्या वेळेस या चेहऱ्यावर सुरकुत्या पडतील का ना, त्यावेळेस तुझ्या या प्रेमाला तुझ्या व्यवसायाची आठवण येईल. आणि साला वेळेस त्याला तुझ्या व्यवसायाची आठवण येईल का नाही, त्यावेळेस तुलाही उचलून फेकून देईल त्या रस्त्यावर. असाला त्या रस्त्यावर तुला साधा कुत्राही विचारणार नाही. साला प्रेम करतो म्हणा. अरे खरा प्रेम मी करतो. दारूचा झाकणामध्ये सुद्धा तू दिसतेस. हा झाकणा झोपणार तर साला कपाट भरला माझा दारूचा. चल माझ्यासोबत ऐक.
मी येणार नाही. ज्या अवस्थेत मी या घरात आहे ना त्या अवस्थेत मी ठीक आहे. मी कधीच येणार नाही. आणि त्या कोठीवर तर नाही.
अरे नाही जायचं ना कोटीवर, ठीक आहे ना बाबा, आपण कोटीवर जाऊच नाही. हा जायचं. अरे एवढा मोठा जग आहे, चल या जगामध्ये एखाद्या शहराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये जाऊ, सुखा समाधानानं राहू. तूही सुखानं राहशील, मीही सुखानं राहील. चल मग चल चल दारू चल चल.
मी येणार नाही.
पाय कजरे, पहिलंच माझी कंबर दुखत आहे नाही का, त्याच्यात तू मला परेशान करू नको. चला आता दारू प्यायला उचललो तर मीच बोकांडी, त्याच्यामुळे प्रेमात सांगत आहोत.
मी येणार नाही.
पाय माझ्यातला माणूस पाहिले सैतान जागा करू नको. हो सैतान जागा करू नको माझ्यासोबत चल.
मी येणार नाही.
काय दिमाग खराब नको रा, आपला दिमाग खराब नको करू. तुला चल म्हणत आहो ना मी.
मी सांगते मी येणार नाही म्हणून.
तू येतेस का नाही?
नाही येणार.
नाही येणार तर मी बी नाही जाणार.
आत्ताच्या आता निघ या घरातून.
असा कसा जाईन हो? असा कसा जाईन? माता बोंबलेश्वरीची शपथ, आज सोक्ष मोक्ष लावून. पण गजरे तुला तर दुसरा कुठलाच पर्याय नाही.
म्हणजे
आता तुझ्या या घरामध्ये कोणी उरलं नाही बापा. तुझ्या हट्टापायी या घरातल्या एका एका व्यक्तीला तू या घराच्या बाहेर केलीस आणि आपण ही संधी साधून तुझ्याकडे आलो. प्रेमानं आलीस तर ठीक,
नाही तर?
नाही तर मग मैं तेरे प्यार में पागल. प्रेमाने भेटला तर ठीक आहे, नाही तर हिसकाटून कसा खायचा हे आपल्याला माहितच आहे. येतेस का नाही?
मी येणार नाही.
ठीक आहे, मी जाणार नाही. तू नाही येत तर का झाला? आज या घरामध्ये मी माझी इच्छा पूर्ण करूनच जाणार.
मुकाट्याने या घरातून निघ तू.
अहो तर इकडे येतेस का बेडरूम मध्ये? याच्यासोबत संसार बसवणार का? तर ये जवळ ये, जवळ ये. मी तुला सांगत आहो ना जवळ ये म्हणून. तुला सांगत या घराच्या बाहेर जायचं नाही. तो जर बाहेर गेले तर तुला रस्त्यावर धरायला मी अजिबात पुढे पाहणार नाही. कारण तुला माहित आहे त्याला मी किती बदमाश माणूस आहे ते. त्याच्यामुळं कजरी डार्लिंग, चला जी काही कबड्डी खेळायची की नाही ती या चार भिंतीच्या आत. चला बोला, कबड्डी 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 कबड्डी. का बहीण, का मस्त लात मारलेस. चल, एवढाच मस्त चुमा देऊन टाकले तू आता आलो.
अरे खोकल्या, रान
गजरे, वाचलीस व तू आज. साला 9 नंबर दाखवलं होता.
अरे ये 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 इकडे ये, तुझा नवरा पण मी काढतो, ये इकडे.
जावं थेरडे, साला जाळ लावतो आणि तुले भुजल्या मासल्यासारखा भासतो. थांब. गजरे, सोडणार नाही कुणाला, उद्ध्वस्त करून टाकेन. याद राख, सगळं आयुष्य बर्बाद करेन, जाळून टाकेन. दुसऱ्याचा वादा आहे.
अरे सारे का हल्ल्या कोणाला धमकी देत असता? खबरदार कोणा या घरात आलास तर माझ्या लेकराला त्रास दिलास तर. अरे ती कशी असली तरी माझी सून आहे, माहित आहे का? तर तुमचा तू रडू नकोस. अगं तू कशी असलीस तरी या घरची सून आहेस, या घरची इज्जत आहेस आणि माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी माझ्या या घरच्या इज्जतीला कधी डागही लागू देणार नाही.
एवढा मान देऊ नका मला. तुमच्याच घरात तुम्हाला मी छळलं, मारलं, नको नको ते बोलले. तुमच्या पायात घुंगरू बांधून तुम्हाला नाचवलं. ते.